कुंदा चहा काय प्रकार आहे नक्की?
चहा खवा, आपण जे दूध घेतो हे डायरेक्ट कस्टमरपासून आमचा माणूस स्वतः त्यांच्या घरापर्यंत जातो आणि त्यांचे जे म्हैस वगैरे डायरेक्ट म्हणजे आमचा
गोठ्यातून आपल्यापर्यंत, आपल्यापर्यंत येतं.
गोठ्यातून डायरेक्ट आपल्यापर्यंत येतं आणि फक्त म्हशीचं दूध असतं.
ओके ओके
आणि म्हशीचं दूध हे चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळं त्याला मेन प्रोडक्ट चहाचा काय आहे तर तो दूधच आहे.
बर. दूधच आहे.
कुठल्याही प्रकारची दुधामध्ये भेसळ होत नाही आमच्या इथे.
बर बर
आपण जर शिल्लक राहिले की मग आम्ही खव्याची निर्मिती चालू केली. मग खव्यातून आहे ना अं, साखर टाकून कुंदा तयार झाला आणि मग कुंदा मेन जो दूध जे आलं ते प्युअर क्वालिटीचं आल्यामुळं कुंद्याची टेस्ट सुद्धा तशीच राहिली.
तुमचा म्हणजे हा ट्रेडमार्कच आहे तुमचा.
रजिस्टर रजिस्टर्ड ट्रेडमार्क सुद्धा आहे कुंदा चहा नावाने. आणि कुंदा चहा नावाने दुसरे कोणी चालू केलं तर त्यांच्यावर आपल्याला कायदेशीर कारवाई सुद्धा करता येते.
पण जर कुणाला याची फ्रँचायझी जर घ्यायची असेल तर?
फ्रँचायझीचं सध्या त्या मॉडेलमध्ये आपण गेलो नाही. जे आउटलेट आपण रन करतोय ते स्वतःच आपण रन करतोय. पण अं, भविष्यात आपण फ्रँचायझीचा विचार करणार आहे. आपण आधी स्वतः आउटलेटवर कसा रिस्पॉन्स येतोय, काय येतोय आणि कशा प्रकारे क्वालिटी मेंटेन ठेवू शकतो आपण, या गोष्टी सगळ्यांचा विचार झाल्यानंतर आपण पुढं फ्रँचायझीचा विचार करणार आहे.